बाळा, तू आज भयाने थरथरतो आहेस का? तू विचारतो आहेस, मृत्यू म्हणजे शेवट का? तू घाबरलास कारण तुला वाटतं मृत्यू म्हणजे अंधार. पण मी सांगतो बाळा, मृत्यू म्हणजे अंत नाही, ती तर माझी भेट आहे. तू जसा जन्म घेतोस तसा मृत्यूही एक दुसरा जन्म आहे. फरक एवढाच की जन्मात तू रडतोस आणि सगळे हसतात, आणि मृत्यूत तू हसतोस आणि सगळे रडतात. कारण त्यांना समजत नाही तू कुठे गेलास नाहीस, तू फक्त रूप बदललंस, तू शरीर सोडलंस, पण मी तुला धरूनच आहे. बाळा, तू स्वतः जेव्हा शेवटचा श्वास घेतोस ना, तेव्हा तुला वाटतं तू एकटा आहेस, पण त्या क्षणी मी तुझ्या डोक्यावर हात ठेवतो, तुझ्या कानात हळूच सांगतो, घाबरू नकोस, मी आलो आहे तुला घ्यायला. तेव्हा तुला एक प्रकाश दिसतो जो डोळ्यांनी नाही आत्म्याने पाहिला जातो. तो प्रकाश म्हणजे मी, स्वामी समर्थ. तू बघ, मी कधी दूर गेलो होतो का? तू जगत असताना मी तुझ्या श्वासात होतो, तू रडत असताना मी तुझे अश्रू पुसत होतो, आणि आता जेव्हा तू जग सोडतो आहेस तेव्हाही मी तुझ्या सोबत चाललो आहे. म्हणून म्हणतो बाळा, मृत्यू म्हणजे शेवट नाही, ती तर माझी मिठी आहे. लोक रडतात कारण त्यांना फक्त शरीर दिसतं, पण तुला शरीर नव्हे आत्मा म्हणून पाहायचं आहे. तू पाणी आहे, शरीर म्हणजे भांडे. भांडे फुटलं तरी पाणी संपत का? नाही ना. तसं शरीर नष्ट होतं पण आत्मा अमर आहे, आणि त्या आत्म्यात मी आहे, स्वामी समर्थ. तू माझ्या नावाचा जप करतोस तेव्हा तुला वाटतं मी बाहेर कुठेतरी आहे, पण बाळा मी तुझ्या आतच आहे. तू डोळे मिटून ओम स्वामी समर्थ म्हणतोस तेव्हा मी तुझ्या अंतःकरणातून उत्तर देतो, हो बाळा, मी इथेच आहे. आता बघ, मृत्यू म्हणजे काय आहे? ती एक दार आहे जिथे एक बाजू तू सोडतोस आणि दुसऱ्या बाजूला मी उभा आहे. तू पाऊल टाकतोस आणि मी म्हणतो, स्वागत आहे बाळा, आता विश्रांती घे. तू एवढं आयुष्य धावलास, झगडलास, कधी रडलास, कधी तुटलास, आता त्या सगळ्याचं ओझं मी घेतो. तू काहीही घेऊन येऊ नको, ना पश्चाताप, ना दुःख, ना भीती. फक्त एक गोष्ट घेऊन ये, माझ्यावरचा विश्वास. कारण मृत्यूच्या पलीकडे सुद्धा मीच आहे. म्हणून म्हणतो बाळा, मृत्यू म्हणजे अंधार नाही, ती तर प्रकाशाकडे परत जाण्याची वाट आहे, जिथे ना वेदना आहे ना दुःख, फक्त शांती आणि माझं प्रेम. तू जर माझ्यावर प्रेम केलंस तर मृत्यू हा शेवट नाही, तो तर श्वासात भेटीचा क्षण आहे. मी तुला म्हणतो, चल आता घरी चल बाळा, थकलास खूप, आता माझ्या कुशीत विसाव.
हे जग सोडताना लोक घाबरतात, पण ज्याच्या हृदयात मी आहे तो कधी घाबरत नाही, कारण त्याला माहीत असतं, स्वामी समर्थ माझ्या श्वासात आहे. तू जिवंत असताना माझं जप कर, तू दुःखी असताना माझे नाव घे आणि जेव्हा वेळ येईल जाण्याची तेव्हा डोळे मिटून म्हण, स्वामी समर्थ माझा हात धर. मी येईन बाळा, हळूच, निशब्द, पण पूर्ण प्रेमानं तुला घेऊन त्या जगात नेईन जिथे फक्त शांतता आहे, फक्त प्रकाश आहे आणि तू मी एकच आहोत. जय जय स्वामी समर्थ.